अशा प्रकारची साधी आणि सोपी अळूवडी बनवण्यासाठी ही रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आज अळूवड्यांची रेसिपी आई बनवून दाखवत आहेत, तर आई सुरुवात करूया.
हा हा करूया.
अळूवड्या बनवण्यासाठी आईने साहित्य काढून ठेवलंय. आता हे चिंच आणि गूळ पाणी टाकून भिजवून कोळ तयार करून घ्यायचंय. हा चिंचेचं कोळ तयार करून घेतलंय, त्यामध्ये घरचा मसाला टाकायचा आहे. लसूण मसाला आहे,
हा हा कांदा लसूण मसाला आहे.
घरचा कांदा लसूण मसाला,
हा घरचा का. हा धनबडीशेप बडीशेप, हे तीळ आहेत, मीठ, हे हळद एक चमच, एक वाटी बेसन.
तीळ,
मिक्स करून घ्यायची. चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता ह्या प्रकारे पानांना लावून घ्यायचं. ही अशी परत घ्यायची आणि त्याच्यावर पान ठेवायचं. हा.
सगळी पानं अशी एकावर एक ठेवून घ्यायची, उलट सुलट नाही ठेवायचं पान.
हा नाही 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 सरळ ठेवायची. तो खालच्या पाण्याला लावलेला असतो तर तो दुसऱ्या पानाला पण लागतो.
नाही म्हणजे एकाचं तोंड इकडे आणि एकाचं तोंड तिकडे असं नाही ठेवायचं.
नाही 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 तस नाही नाही ठेवायचं. आता लावून झालेलं आहे. हे असं दुमडून घ्यायचं आणि त्याला पण हे लावायचं. हे असं दुमडून घ्यायचं.
तोंबडायचं
हां, हे असं प्रत्येकाला हे बघा, हे असं दुमडून घ्यायचं.
प्रत्येक, हां म्हणजे बरोबर चौकोन होतोय ना.
हां, चौकोन होतं. आता ह्याला असा पीठ लावायचा.
आईच्या हातच्या आलूवड्या एकदम भन्नाट होतात, चवीला एकदम अप्रतिम असतात. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते.
पीठ लावून झालेलं आहे. आता हे दुनायचं.
दुमडायचा.
हां, दुमडायचं. हे असं दुमडायचं.
ह्याच पद्धतीने दुसरा पण करायचं. आता दुसऱ्या पानाला हे लावायचं. तेलाचा हात लावून घ्यायचा. झाला तर तेलाचा हात लावलं का त्या खाली लागतच नाही. आता ह्या असा ह्याच्यात ठेवायच्या. पाण्याला कड आलेला आहे. आता हे ठेवायचे. आता झाकण ठेवायचं.
आता हे किती मिनिटं उकडायचं?
आता हे दहा मिनिटं उकडायचं.
दहा मिनिटं बस झाले ना?
हम्म.
ठीक आहे, आता दहा मिनिटांनी बघूया.
दहा मिनिटं झालेली आहे. आता झाकण काढून बघूया. आता गॅस बंद करायचा. आलूवड्या गार झाल्या. आता आपण कापून घेऊया. झालं ना?
हा, तेल तापलंय.
आपण आता करेमध्ये नसले तळायचे तर तव्यामध्ये पण करू शकतो आपण.
तव्यामध्ये पण कमी तेलामध्ये.
कमी तेलामध्ये पण करू शकतो.
पण ह्या अशा तळल्या तर एकदम कुरकुरीत होत असतील ना?
हा, अशा तळल्या तर एकदम कुरकुरीत होतात. तळून झाल्यात, आता काढून घेऊया. अशाच आलूवड्या आता सर्व तळून घ्यायचे आहेत.
तर मंडळी, आंबट गोड तिखट चवीची एकदम साधी आणि सोपी अळूवडी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.